नमस्कार, मी सतीश उद्धवराव केंद्रे, लातूर जिल्हा भाजपा ग्रामीण उपाध्यक्ष. आज अ, संबंधित तालुक्यामध्ये आपल्या बांधकाम मजुराची संख्या फार आहे आणि गेले तीन चार महिने झाले आपले ग्रामविकास अधिकारी गावातील बांधकाम मजुरांना सही देत नाहीत आणि त्यामुळे आता विद्यार्थ्यांच्या शाळा सुरू झाल्यात, त्याबद्दल त्यांना शिष्यवृत्तीची अडवणूक होत आहे आणि बांधकाम मजुरांना वर्षाला पन्नास हजार रुपये अनुदान मिळतं, त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी अनुदान मिळतं. म्हणजे असं जर विचार केलं तर एकीकडे अ, सगळे कॅपेबल असून बांधकाम मजूर आज फार अडचणीत आहेत. आपलं दररोजचं काम सोडून त्यांना तहसीलला यावं लागत आहे, ग्रामविकास अधिकाऱ्याकडे जावं लागत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं एकतर नुकसान होत आहे, दररोजचा त्यांचा रा- रोजगार बुडत आहे आणि कुठलेच ग्रामविकास अधिकारी अ, नूतनीकरणासाठी आणि अ, नवीन काही अ, जे सर्टिफिकेट आहेत त्यांचे बांधकाम मजुराची त्यांची ग्रामविकास अधिकाऱ्याची सही झाल्याशिवाय मिळत नाही. ही आट अ, अ, संबंधित मी आत्ता डेप्युटी कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि समजा ग्रामविकास अधिकारी जरी सही देत नसली तर साहेबांनी पर्यायी व्यवस्था अ, द्यावी, नाहीतर तहसीलदार साहेबांनी अ, ग्रामविस ग्रामविकास अधिकाऱ्यांची एक बैठक लावून अ, संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्याची बैठक लावून त्यांना हे बाबतीत सर्टिफिकेट देण्याचं काम करावं.
जाधव.
आता येस, बोला.
नमस्कार, मी स्वप्नील जाधव, अ, उदगीर सामाजिक कार्यकर्ता. बांधकाम व्यव- व्यावसायिकांचा प्रश्न भाऊनी चांगल्या पद्धतीने मांडला, पण पोटाची खळगी भरत असताना बांधकाम व्यावसायिक खूप अ, काटकसरनी आपलं जीवन जगत आहे. त्या जीवन विस्कळीत न होण्यासाठी तहसीलदार साहेबांनी पर्यायी मार्ग त्यांना द्यावा, अ, रोजचा रोजगार त्यांचा बुडू नये ह्याची त्यांनी सोय करावी आणि लवकरात लवकर अ, त्यांच्या सरकारच्या सवलती त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या आणि न नवीनकरण त्यांनी चालू करावं, हीच अपेक्षा उदगीर बांधवांच्या वतीने आणि माझ्या समाज बांधवांच्या वतीने मी करतो.